नेर्ली गावातून विकासवाडीला जोडणारा अरुंद पूल सध्या सुरू असलेल्या रस्त्याच्या आणि गटारीच्या कामांमुळे स्थानिक नागरिकांना आणि वाहन चालकांना मोठ्या अडचणींना सामना करावा लागतोय. या अरुंद पुलामुळे दोन्ही गावं जोडली जात असली तरी सध्याची परिस्थिती अपघातांना निमंत्रण देणारी ठरली आहे. नेर्ली गावातून विकासवाडीला जोडणारा अरुंद पूल सध्या सुरू असलेल्या रस्त्याच्या आणि गटारीच्या कामांमुळे स्थानिक नागरिकांना आणि वाहन चालकांना मोठ्या अडचणींचा सामना करावा लागतोय. या समस्येमध्ये भर म्हणून नेर्ली बाजूनं रस्त्याचं आणि गटारीचं काम सुरू आहे. ओढ्याच्या बाजूला गटारीसाठी खोदकाम करण्यात आलंय, त्यामुळं ओढ्यातील माती वाहून गेली आहे. परिणामी रस्ता अधिकच अरुंद झालाय. विशेषतः या ठिकाणी कोणतंही रेलिंग नसल्यामुळं वाहन चालकांसाठी आणि पादचाऱ्यांसाठी अपघाताचा धोका वाढलाय. रात्रीच्या वेळी ही परिस्थिती अधिकच गंभीर बनतीये, कारण पुरेशा प्रकाशाअभावी आणि धोक्याची पूर्वसूचना देणारे फलक नसल्यानं अपघाताची शक्यता वाढली आहे. या त्रासाला कंटाळलेल्या नागरिकांनी प्रशासनाकडं आणि ग्रामपंचायतींकडं तातडीनं यावर तोडगा काढण्याची मागणी केली आहे. या ठिकाणी तत्काळ भराव टाकण्यात यावा किंवा रेलिंग करण्यात यावं अशी मागणी स्थानिक नागरिक करतायत. नागरिकांच्या सुरक्षिततेचा आणि सोयीचा विचार करून प्रशासनानं आणि ग्रामपंचायतीनं या गंभीर समस्येकडं तातडीनं लक्ष देऊन योग्य उपाययोजना करावी अशी अपेक्षा व्यक्त होतीये.